गेल्या वर्षभरात तब्बल बारा हजार चारशे एकतीस पुरुष लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालंय. या संदर्भात आतापर्यंत ढोबळ दावे केले जात होते, आता मात्र सरकारी आकडेवारीमधून नेमकी माहिती समोर आलेली आहे. या बारा हजार चारशे एकतीस पुरुषांना यादीतून हटवण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच एकूण सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी अपात्र महिला लाभार्थ्यांना सुद्धा यादीतून हटवण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या पुरुष आणि महिला लाभार्थ्यांनी गैरव्यवहार करत वर्षभर योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे सरकारी तिजोरीला पुरुष लाभार्थ्यांसाठी चोवीस कोटी तर अपात्र महिला लाभार्थ्यांमुळे एकशे चाळीस कोटींचा भुर्दंड बसलाय.
नाही काय बघायचं? सर सकट सर सकट तेव्हा तुमच्या अधिकारी काय झोपा काढत होते? तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही? ज्या ज्यांनी कोणी ही योजना I S ऑफिसरपासून सगळ्यांनी, अगदी मंत्री महोदयांनी राबवली, तेव्हा हे लक्षात नाही आलं? बाईच्या ठिकाणी बुवाचं नाव आहे, बुवाची नावं किरण नसतील, बुवाची नावं काय वेगवेगळे असतात ना, म्हणजे दोन्ही मिनिंगला ते अतिशय कमी असतील. बारा हजारच्या वर जर भावानी पैसे घेतले तर त्यांचा नाईलाज होता. आता तर म्हणताय आमचा लाडका भाऊ पण आणू, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत सगळं आम्ही खाऊ, तुम्हाला एवढी एवढूसं देऊ, पण खुर्चीत मात्र आम्हीच बसू.
मग तर मग काय झोपले होते काय? सत्तेमध्ये मस्तीमध्ये धुंदीमध्ये होते त्यावेळेस सगळ्यांना लाडक्या बहीण लाडकी बहीण त्यावेळेस वाटत होतं. सरसकट देताना त्यावेळेस निकष का नाही लावले? निवडणुकीच्या तोंडावर खात्यात पैसे करायची एवढी घाई का होती? आणि त्यावेळेस जर काही बायकोचं खाता नसेल तर नवऱ्याच्या खात्यात पैसे गेले असतील तर वाईट काय आहे त्यामध्ये? नाही नवऱ्याने फायदा घेतला कसं म्हणता येईल? नवरा काय साडी घेऊन घालून ते अर्ज भरायला गेला होता काय यांच्यासारखा सोंगण? त्यामुळे याच्यामध्ये हे सगळं जे काही काढून यांच्या खिशात पैसे नाहीत, त्यामुळे पळवाटा काढून काहीतरी त्या योजनेला बदनाम करून हळूहळू हे जिल्हा परिषद संपली की गुंडाळायचं आणि निवडणुका संपवायच्या, आपल्या ladki bahin yojana संपवायची, असं त्यामागचं षडयंत्र आहे.
दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातच एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी प्रक्रिया शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीआधी सुरू झालेल्या या योजनेचा सुरुवातीला लाखो महिलांना लाभ मिळाला, मात्र निवडणुकीनंतर सुरू झालेल्या छाननी प्रक्रियेत अनेक महिलांना वगळण्यात आलेलं आहे. यानंतर सक्तीच्या केवायसी प्रक्रियेमुळे हजारो महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या आणि या सक्तीविरोधात राज्यभरात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. आता वाढती नाराजी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेणार असल्याची चर्चा रंगली आहे.